हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. मी प्रिया स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथं सकाळची वेळ झालेली आहे, भोगीचा ब्लॉग आहे हा. आणि कपडे वगैरे मी वाळायला घातलेले. खूप असं विचित्र दिसतात गॅलरीमध्ये कपडे टाकलेले, पण दुसरा काही ऑप्शन नाही आहे. पण याच्यावरती मी एक सोल्युशन घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी, तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर आमायराला ना स्कूलमध्ये सोडल्याच्या नंतर मी पतंग घ्यायला गेलेली. स्कूलमध्ये सगळ्यांनी असे काहीतरी कार्टूनमध्ये पतंग घेतलेले, तर मला वाटलं की तिला पण वाईट वाटेल, म्हणून मी पण बाजूच्याच दुकानमधून मग हे पतंग घेतलेले. खूप खुश झालेली ज्यावेळेस तिने हे पतंग बघितले. तर घरी रिटर्न येताना पण तिच्या हातात दुसरा जो मी स्टार्टिंगला घेऊन दिलेला ना तो होता, दोन पतंग होते तिच्याकडे. घरी येता येता माझ्यासाठी ना हे चिप्स घेऊन आले मी, कारण अथर्वने काल हे चिप्स घेऊन आलेले तर मला खूप आवडले होते. मी ट्राय केले परत एकदा आणि अथर्व अमायराला सोडून हे चिप्स खात होते. मी असं काहीतरी दुकानचं घेऊन आले आणि ब्लॉग वगैरे एडिट केले किंवा चुकून पण अमायरा आणि अथर्वने व्हिडिओ बघितले ना तर हां आम्हाला सोडून खाल्ली वगैरे चालू असतं त्यांचं. आणि दुपारी ना घर घरून फोन आलेला गावाकडून आईचा, यात्रा होती त्यावेळेस ना खंडोबाची काहीतरी, आई मला व्हिडिओ कॉलवरती दाखवत होती.
अरे मज्जा आली. आ- अजून आपण लांब गेलो पतंग उडवायला आणि तिकडं आपल्याला छान नाही वाटत. वाटत ते
कधीही
परवा.
चुप खोटारडी,
अजून मला मला एकटूच फोडू दिला.
केवढं?
एवढाच फोडू.
आणि तू माझं सकाळी क्रीम रोल खाल्लीस तेव्हा?
मी तेव्हा नाही खालती, पण तुम्ही संपून टाकले.
खाल
तुम्ही माझ्यासोबत खूप बुला केल्या.
मी काय
आता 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 मी ना अ, खायच्या दुकानातून घेणार खायला. मा
मी मी तर पैसे नाही देणार.
अ, माझ- अ, अ, मी पाच रुपये गल्ला.
तुझा गल्ला काढू? तुझा गल्ला काढू?
मी माझा ऐक पहिला, ह्यो छोट्यांचा ऐकायचा असतो.
हा सांग. होय बर, ऐकते बाई.
हा. की, अ, मला मी पाच रुपये घेऊन अ, काय जाण अ, खाली जाणार आणि मी चिप्स आणणार.
बर, आण. तुझ्या गल्ल्यातले पैसे घेऊ मी?
नाही.
मला साडी घ्यायची आहे ग अमायरा,
तर हा ना माझ्याकडे पैसे.
दे ना मग.
तर तर- तर तिकडून घेते की.
आता घेशील साडी मला? आणि इथे ना अथर्वला ज्यावेळेस मी स्कूलमधून घेतले, घरी जात असताना वांगी राहिलेली मला घ्यायचे होते. भोगी होती ना भाजी मी बनवली नव्हती सकाळी, मी संध्याकाळीच बनवलेली. तर वांगी घेतली, छान होते, फ्रेश होते. तर मार्केटमधून बाकीच्या मी सगळ्या भाज्या वगैरे घेतलेल्या आणि निवडून वगैरे ठेवलेल्या. तर पूर्ण रेसिपी वगैरे असं तुम्हाला काय दाखवणंच झालं नाही, म्हणजे माझ्या लक्षातूनच गेलं आणि खूप लेट झालेला ना मला. ॲक्च्युली टिफिन असल्यामुळे असं शूट करत बसलं ना तर लेट होतं, त्याच्यामुळे मी जास्त काही शूट करत बसत नाही तो रेसिपीज वगैरे. तर मी सगळी भोगीची तयारी वगैरे केली, भाज्या बनवले, नंतर टिफिन देऊन आले आणि मग आहो थांबलेले त्यांना घ्यायला मी गेलेली. तोपर्यंत ना मला हे चिक्की वगैरे दिसली, तीळ वगैरे घ्यायची होती ते घेतली मी.
माझी संक्रांतीची ऑलमोस्ट तयारी झालेली, बाकी थोडंसं जे सामान राहिलेलं ते घेतलं मी. मेहंदी आणि बांगड्या वगैरे घ्यायच्या राहिलेल्या. लग्नाच्या आधी ना एक आठवडा पंधरा दिवस आधीपासून तयारी असायची आमची की संक्रांतीत ते हे घ्यायचं ते घ्यायचं. आणि गावाकडे आमच्या चुडे वगैरे भेटतात. मला इकडे मुंबईला कुठेच चुडे दिसले नाहीत. आता चुडे म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहिती नसेल, पण आमच्या धाराशिवमध्ये ना अस असतो एक चुड्यांचा प्रकार. गुगल केलं तरी कळेल तुम्हाला. माझ्याकडे फोटो पण नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलं असतं. तर मेहंदी काढायला बसलेली रात्रीचं, खूप वेळ झालेला मला. मी प्रयत्न करते करते पण मेहंदी पडत नव्हती. मी कोन चेक करून घेतला नव्हता. नंतर मला जेव्हा मी बघितले त्यावेळेस जाणवलं की कोनच्यामध्ये ना काहीतरी स्टोनसारखं होतं ते, त्याच्यामुळं मेहंदी पडतच नव्हती. तर कट करून अशीच नॉर्मल एक मेहंदी काढली. बाकी हा होता संक्रांतीचा दिवस आणि त्यावेळेस ना मी टिफिन द्यायला गेलेली आणि गाडी बंद पडली. हल्ली ना गाडीचे काय माहिती भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत, गाडी स्टार्टच होत नव्हती. तर मी आणि अथर्व बराच वेळ थांबलो थांबलो वाट बघत होतो. अक्षरशः गाडी स्टार्ट करून करून ना अंगठा इतका दुखायला लागलेला माझा. परत मेकॅनिकला फोन केला, बराच वेळ वेट केलो, तो आला आणि बघितला काय झालं वगैरे. आणि काय गेअर वगैरे काय काय प्रॉब्लेम सांगतात काय माहिती, मला तर समजत पण नाही ते ॲक्च्युली, एवढं काय काय सांगत होते. आता आपलं इथं एक घर घ्यायचं का? घ्यायचं? हां, आता तुझा अवतार कसं झालाय रे?
मोठं झाल्यावर तुला हे स्कूटर घे.
बघ कोणती पाहिजे, बड्डेला घे.
तुझ्या बर्थडेला हे वाली.
हां रे छान.
मम्मी पतंग उडवते ना स्वतः स्वतः. दादा.
आणि इथे ना आम्ही इतका प्रयत्न केला पतंग उडवायचा, पण पतंग काय हवेत गेलंच नाही, उलटं खाली जमिनीकडे जात होतं ते. आम्हाला काय जमलंच नाही.
Two thousand years later.
चलो बाय.
आणि हा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.